MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं आषाढी एकादशी वारीनिमित्त शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं बालदिंडीचे आयोजन केले. या दिंडीमध्ये डोक्यावर पांढरी टोपी, पायजमा, बंडी, धोतर या पोशाखात मुले तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून डोक्यावर तुळस घेऊन मुली सहभागी झाल्या. हातात भगवे ध्वज, टाळ मृदुंगाचा निनाद, त्याला विनाची साथ, ज्ञानोबा तुकोबा आणि विठोबा रुक्मिणीचा जयघोष करत गावातून निघालेल्या दिंडीनं गावकऱ्यांचं लक्ष वेधलं. या दिंडीमध्ये शाळेतील इयत्ता पहिली ते आठवीच्या बालवारकऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल, रुक्मिणी, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सावतामाळी, मुक्ताई यांची आकर्षक आणि हुबेहूब वेशभूषा केल्याचं दिसून आलं. दरम्यान टाळ मृदुंगाच्या निनादात ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष करत पालखीसह गावातून मोठी फेरी काढत ग्रामस्थांना भक्तीचा संदेश दिला. चिमुकल्या वारकऱ्यांची दिंडी पाहण्याकरिता ग्रामस्थांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. गावातून विठ्ठल नामाचा जयघोष करत दिंडी ग्रामपंचायतीच्या प्रांगणात आल्यावर प्रत्यक्ष वारीत ज्याप्रमाणे अश्वाचं गोल रिंगण केलं जातं तसं गोल रिंगण आयोजित केले होते. या गोल रिंगण सोहळ्यामध्ये बाल वारकऱ्यांसमवेत शाळेतील शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ आणि पालकही विठ्ठल नामाच्या जयघोषात रंगले. बाल वारकरी, मोठे वारकरी प्रत्यक्ष वारीत जसे पताका घेऊन नृत्य करतात तसे नृत्य करत होते. दिंडीत वारकरी जसे खेळ करतात तसेच हुबेहूब खेळ खेळत होते. बाल वारकऱ्यांच्या या भक्तिरसात अवघा गाव भक्तिमय झाला होता. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ तेजा जाधव, उपाध्यक्षा सौ रुपाली आटपाडकर, सदस्य रामचंद्र जाधव, नम्रता नरळे, माया मिसाळ, बापू बनसोडे, दत्ता चव्हाण, बाबा मंडले, जयश्री बनसोडे, दादा राऊत, यास्मिन मुल्ला, हर्षदा पिसे, मुख्याध्यापक विनोद आटपाडकर, उपशिक्षक पोपट लोंढे, महादेव लोखंडे, कल्पना गायकवाड, सलमा मुलानी, संगीता मेरुकर, अंगणवाडी सेविका लता भोसले, मदतनीस यास्मिन मुल्ला, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक आदी या मान्यवर उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.